नमस्कार शेतकरी बांधवांनो, 89 मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये 200 गाड्यांची आवक आहे. सोमवार असूनसुद्धा आवक ही आज मर्यादितच राहिली आहे. त्यामुळे आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याचा दर हा 3000 ते 3200 रुपयेपर्यंत पोहोचला आहे. नक्कीच आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याला 100 ते 200 रुपयेची जास्त दरवाढ दिसून आलेली आहे. परंतु असे माल हे क्वचितच दिसून येतात. मोठ्या प्रमाणात 2 नंबर कांद्याला सर्वसाधारण 2600 ते 2900 असा दर आज भेटलेला आहे. तर मध्यम कांद्याचा दर हा 2300 ते 2500 असा दिसून आलेला आहे. तर गोल्टा गोल्टीचा रेट आज 1000 रुपयापासून ते 2200 रुपयेपर्यंत दिसून आलेला आहे. एकंदरीत आज सोलापूर बाजार समितीमध्ये मोठ्या कांद्यापेक्षा गोल्टा गोल्टीचा भाव हा चांगला दिसून आला आहे. गेल्या 8 दिवसापासून शेतकऱ्याशी संवाद साधला असता लेट खरीप कांदा आज संपत आलेला असून 25 तारखेपर्यंत या कांद्याला चांगला रेट राहील. नमस्कार.